मतदार संघाची निवडणूक प्रक्रिया आणि या दरम्यान एकवीस तारखेला झालेलं मतदान, त्या मतदानाचा निकाल या ठिकाणी गारगोटी या- येथे होतोय आणि दूधसाखर न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सगळे अपडेट पोहोचवत आहोत. पोस्टल मतदानामध्ये महायुतीचे उमेदवार प्रकाशराव आबिटकर हे आघाडीवर दिसत आहेत. त्याचबरोबर या नंतर ई व्ही एम मशीनची मतमोजणी सुरू आहे आणि या मतमोजणीमध्ये दुसऱ्या फेरी अखेर आमदार आबिटकर आघाडीवर आपल्याला दिसत आहेत. प्रत्येक क्षणाची अपडेट आपल्याला दूधसाखर न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवली जाईल. प्रत्येक क्षणाची अपडेट आपल्याला दूधसाखर न्यूजच्या माध्यमातून सर्व लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. एकूण या राधानगरी विधानसभा मतदारसंघाची प्रचाराची रणधुमाळी एकमेकांच्या वर वेगवेगळ्या प्रकारे आणि या सगळ्यांची अपडेट आपल्याला दूधसाखर न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. एकूण प्रचारावेळी एकमेकांवरती आरोप आणि प्रत्यारोपामुळे ही प्रचार यंत्रणा गाजलेली आपल्याला पाहायला मिळाली. यानंतर एकवीस तारखेला मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली आणि आज मतदान गारगोटी या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे आणि या दरम्यान पोस्टल मतदानाची मतमोजणी सुरुवातीला झालेली आहे आणि या मतदानामध्ये मोज- मतमोजणीमध्ये आपल्याला महायुतीचे उमेदवार प्रकाशराव आबिटकर आघाडी घेताना दिसत आहेत. यानंतर पहिली ईव्हीएम मशीनची मतमोजणी पूर्ण झाली. यानंतर दुसरी म फेरी देखील पूर्ण झाली. या दुसऱ्या फेरी अखेर आमदार आबिटकर दोन हजार मतांपेक्षा अधिक मताधिक्य घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या सर्वांची अपडेट आपल्याला दूधसाखर न्यूजच्या माध्यमातून प्रत्येक क्षणाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवली जात आहे.
कॅन्सल करू ना, कॅन्सल करू नका.
Live चालू राहणार.
आता Live आपल्याला पॉज करायचं असेल तर हा काय
लावून झाली करा नाही बाबा. करायला उजीडला घ्या की अंधारात काय घ्यायला सा?
कॅन्सल. पॉज.
तुम्ही हे नाही ना, तुम्ही आता घ्यायला कुठे बाई पण फिल्टर पण अंदाज
हे बघा, आता हे हे काय करू?
हे रन कोण जाणे तरी.
हा,
काय करायचं?
हे Live करायचं बघ. Are you?
नाही, Live Live करण्यात थांबवायचं आहे.
हा, करा की, ओके करा.
परत मग परत होते.